माझे नाव आर्या Vijay Thore आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. हा गणपती आम्ही लहान मुलांनी बसून मिळवलेला आहे. तर मी राहणार देवनंदा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. हा गणपती पर्यावरणपूरक म्हणजेच इको फ्रेंडली आहे आणि ही मूर्ती पण शाडू मातीची आहे. ही सगळी सजावट आम्ही लहान मुलांनी पर्यावरणपूरक बनवलेली आहे. झेंडूचे फुलं, पाम ट्रीचे पानं यांपासून आम्ही ही डेकोरेशन केलेलं आहे व इथं आम्ही प्रथमोपचार पेटीसुद्धा ठेवलेली आहे. यात प्राथमिक सगळं आहे. यामध्ये आम्ही कापूस, पुन्हा टापीच्या गोळ्या, पुन्हा डेटॉल हे सगळे असे प्राथमिक उपचार करण्यासाठीचे साहित्य ठेवलेले. ही पहा, आम्ही लहान मुलांनी मिळून पाना फुलांची कुठेही प्लास्टिकचा किंवा थर्माकॉलचा वापर न करता सुंदर आरास केली आहे व खालीही आम्ही प्लास्टिक हे न वापरता रांगोळी केली आहे. आणि या आजूबाजूच्या कुंड्या पण आम्ही घरच्या कुंड्या आम्ही इथं ठेवून छान सजावट केली आहे. यात कुठेही प्लास्टिकचा वापर होत नाही, होताना दिसत नाही आहे व ध्वनी प्रदूषण विरहित वातावरणासाठी आम्ही सर्वांनी स्पीकरचा आवाज टाळला आहे. आम्ही सर्वांनी मिळून पारंपरिक स्वयंपूर्ण गाव ह्या विषयाला अनुसरून हा देखावा मांडलेला आहे. हा पहा गावातला पार. या गावातल्या पारांवर काही माणसे गप्पा मारत आहेत. हा चांभार. हा चांभार प्राण्यांच्या कातड्यापासून विविध वस्तू तयार करतो. बूट, चप्पल अशा विविध कितीतरी वस्तू तो बनवतो. हा न्हावी. न्हावी लहान मुलांचे व पुरुषांचे केस कापतो. तो पाराजवळच बसत असे. हा पहा लोहार. हा सुद्धा गावाच्या पाराजवळच बसत असे. तो लोखंडापासून शेतकऱ्यांना लागणारी अवजारे बनवून देत असे. उदाहरणार्थ कुऱ्हाड, कोयता अशी खूप सारे बनवून देत असे. जवळच एक झोपडी आहे. त्या झोपडीत एक बाई भाकऱ्या करत आहे.
हा पहा पाथरवट. पाथरवट दगडापासून विविध वस्तू बनवत असे. जातं, खलबत्ता, पाटा, वरवंटा इत्यादी वस्तू तोच गावातील महिलांना बनवून देत असे. हा पहा माळी. माळी त्याच्या मळ्यामध्ये भाजीपाला, फळे, फुले पिकवत असे व ते विकत असतो. ही महिला कुंभार आहे. ही माती, ओल्या मातीपासून सुरई, माठ, रांजण, कुंड्या, मडकी इत्यादी बनवत असे व तो विक तो ती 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 भांडी बनवलेली विकून स्वतःच्या गरजा भागवत असे. हा कासार. तो काचेच्या बांगड्या बनवतो व महिलांच्या हातात भरत असे. हा सोनार. तो सोने, चांदी व इतर मौल्यवान धातूंपासून दागिने व वस्तू तयार करीत असे. हा तांबटकरी. तो पितळ, तांबे इतर धातूपासून भांडी तयार करत होता. उदाहरणार्थ घागर, कळशी. हा सुतार. सुतार लाकडापासून विविध वस्तू तयार करत असे. बैलगाडीचे औत, बाज, खिडकी, दरवाजे इत्यादी वस्तू तो बनवत असे व शेतीचे अवजारेही शेतकऱ्यांना बनवून देत असे. जवळच एक झोपडी आहे. त्या झोपडीत एक महिला लाडू करत आहे. हा पुजारी. तो मंदिरातील देवांची पूजा करत असे व गावात काही अभिषेक, लग्न सोहळ्यात हाच संस्कृतमध्ये पूजाविधी करून देत असे. हा गोंधळी. हा गोंधळी जागरण व गोंधळ करून स्वतःचे पोट भरत असे. गोंधळी ही त्याची लोककला सादर करत असे. ही विणकर महिला आहे. ती धाग्यापासून कापड बनवत असे. ही बुरुड महिला आहे. ती बांबूपासून टोपल्या, दुरळ्या, सूप इत्यादी बनवत असे. ही महिला झाडू, फळे तयार करत आहे. हा शेतकरी हा धान्य पिकवत असे व 12 बलुतेदारांना हा त्यांच्याकडून सेवा घेत असे आणि त्यांना अन्नधान्य पुरवत असे. हा गावचा पाटील आहे. हाच गावाचा प्रमुख असे. हा गावातील पिण्याच्या पाण्याचा आड असून इथे काही महिला पिण्याचे पाणी भरण्यासाठी आल्या आहेत. हा राजा व राणी गावात फेरफटका मारायला आल्या आहेत व इकडे दिसत आहे तुम्हाला किती छान गावाचं वातावरण आहे. काही जण शेतात जात आहेत. पुन्हा बाजूला एक महिला दुसऱ्या महिलेची केस विंचरून देत आहे.
इकडे एका पारंपरिक भुलोबा सणानिमित्त बाया सुंदर नृत्य करत आहेत. इकडे जवळच एक महिला लोण्याचे गोळे करत आहे. तिथे मांजर आहे. अशा प्रकारे गावात सर्व बारा बलुतेदार व सर्व लोके गुण्यागोविंदाने राहत. या मुख्यतः म्हणजे या देखाव्यात दाखवलेल्या सर्व मूर्ती मातीपासून बनवलेल्या आहेत व आम्ही देखाव्यातून पारंपरिक स्वयंपूर्ण गाव दाखवलेले आहे. धन्यवाद.